विकसित आणि सशक्त भारत घडवण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण पाऊल असलेल्या आणि डॉक्टर सोनल जैन जयस्वाल यांनी लिहिलेल्या मॅनिफेस्टेशन थ्रू गर्भसंस्कार अर्थात गर्भसंस्कारातून प्रकटीकरण या पुस्तकाचं अनावरण आज मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे करण्यात आलंय. या अनावरण प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राचे कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा तसेच महिला आणि बालविकास मंत्री आदितीताई तटकरे, माजी खासदार विजय दर्डा, प्रभुजी नित्यानंद चरणदास, आचार्य लोकेश मुनी आणि या पुस्तकाच्या लेखिका डॉक्टर सोनल जैन जयस्वाल या या ठिकाणी उपस्थित होत्या.
महिलांसाठी अनेक सरकारी योजना राबवत आहे. त्यानंतर आता एक ॲप देखील लॉन्च झाला आहे. तुमची काय पुस्तकाबद्दल?
सोनल जैन जयस्वाल यांच्या पुस्तकाचं आज गर्भसंस्कार या पुस्तकाचा आज या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. त्यांच्या ॲपचा शुभारंभसुद्धा करण्यात आला. मी माझ्या वतीने, विभागाच्या वतीने त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देते. त्यांचं हे पहिली बुक नाही आहे, याआधीसुद्धा त्यांनी अनेक पुस्तकं या मुद्द्यावर लिहिलेली आहेत, ज्याच्यामध्ये त्यांच्या वैयक्तिक अनुभवातून सुद्धा अनेक गोष्टी त्यांनी या पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. माझी खात्री आहे की या पुस्तकाच्या माध्यमातून अनेक मातांना निश्चितपणाने लाभ होईल. त्यांना जास्तीत जास्त गर्भसंस्कार या मुद्द्यावर खऱ्या अर्थानं विकसित करण्याच्या दृष्टीने, त्यांच्यापर्यंत या गोष्टी पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये ते नक्कीच सफल होतील.
ताई, ज्याच प्रकारे महिलांसाठी सरकारने आता मोठं पाऊल उचलायला सुरुवात केली आहे, त्यानंतर आता अनेक संस्था देखील महिलांच्या जे काही गरजू असतील, अनेक त्यांच्या समस्या ज्या आहेत, त्यांच्या संदर्भात आता एक मात देण्यासाठी काही ना काही उपयोग उपाययोजना काढत असं वाटतंय.
महाराष्ट्र सरकारच्या वतीने, महायुती सरकारच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण असेल, मुलींचे उच्च शिक्षण मोफत करण्याच्या दृष्टीने असेल, पिंक रिक्षा असेल, लेक लाडकी असेल, अशा अनेक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. त्याला प्रतिसादही खूप चांगला मिळतोय. खासकर माझी लाडकी बहीण या योजनेला खूप उद्दंड असा प्रतिसाद मिळतोय आणि पंधरा दिवसापूर्वी याचं रजिस्ट्रेशन आम्ही सुरू केलं आणि आजपर्यंत बासष्ट लाखापेक्षा अधिक अर्ज हे विभागाकडे प्राप्त झालेले आहेत. माझी खात्री आहे की साधारणपणे जे विभाग म्हणून किंवा सरकार म्हणून जे आमचं उद्दिष्ट आहे की अडीच कोटीपेक्षा जास्त महिलांना या योजनेअंतर्गत लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितपणाने या गोष्टीचा सुद्धा आनंद आणि समाधान या महायुतीच्या सरकारमध्ये एक महिला मंत्री किंवा एक सहकारी म्हणून मला निश्चितपणाने आहे. Thank you.